मागील वर्षभरापासून पनवेल आणि नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणात वाहन चोरीच्या घटना घडल्या असून पनवेल तालुका पोलिसांनी 3 आसनी रिक्षा चोरणाऱ्या 2 चोरट्यांना अटक केल्यावर त्यांनी अनेक चोऱ्या केल्याची कबुली पोलिसांना दिली. 18 फेब्रुवारीला पनवेलच्या ग्रामीण परिसरातून नरेश डुकरे यांची 3 आसनी रिक्षा चोरीस गेली होती. पोलीस आणि रिक्षाचे मालक हे रिक्षा कुठे सापडते का याचा मागोवा घेत होते. परिसरातील सीसीटीव्हीची तपासणी केल्यावर पोलिसांच्या पथकाला चोरीस गेलेली रिक्षा मुंब्रा कौसा येथे दिसली. पोलिसांनी या प्रकरणी मुंब्रा येथून 25 वर्षीय फरहान मोहम्मद हनीफ बुपरे आणि 28 वर्षीय वसीम उर्फ सोनू मोहम्मद अलाम शेख याला ताब्यात घेतल्यावर या दोघांनी डायघर येथून 3 आसनी रिक्षा चोरी केल्याचे समजले. या दोन्ही संशयित चोरट्यांकडून पोलिसांना 1,89,261 रुपयांचा माल जप्त करण्यात यश मिळाल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांनी दिली आहे. या प्रकरणात अटकेत असलेला संशयित आरोपी बुबरे याच्यावर यापूर्वी सुद्धा 12 विविध गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांनी सांगितले. या गुन्ह्यामध्ये कल्याण येथे विनापरवाना शस्त्र वापरणे, लुटीचा प्रयत्न करणे, खालापूर पोलीस ठाण्यात जनावरांची बेकायदा वाहतूक करणे, पेण पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा, फसवणूक, तळोजा आणि नागोठाणे पोलीस ठाण्यात चोरी हे गुन्हे दाखल असून संशयित आरोपी वसीम याच्यावर सुद्धा तलोजा आणि पनवेल तालुका पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.